नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे कैरीचं पन्ह. सर्वप्रथम कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक भांडं ठेवायचं आहे. खाली पाणी घातलेलं आहे आणि एक नग कैरी घ्यायचं आहे, धुवून घेतलेलं आहे. वरचा भाग कापून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तेल असतं आहे, ते तेल जाण्यासाठी वरचं कापून घ्यायचं आहे. कैरी आंबट आहे त्यामुळे एक नग घेतलेला आहे. असं कुकरच्या भांड्यामध्ये ठेवायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरचं झाकण लावून घेते, बंद करून घ्यायचं. 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या तर 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण उघडून घेऊया. कुकरमधून बाहेर काढूया. एक पातेलं घ्यायचं आहे, चाळणी घ्यायचं आहे आणि हे शिजून घेतलेला आंबा आपण याच्यामध्ये घालायचा आहे. शिजलेला आहे व्यवस्थित, साल काढून घ्यायचे. सर्व गर खाली काढून घ्यायचं चाळणीमधून. बी काढून घेऊया. मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण मीठ घेणार आहे, चवीनुसार टाकायचं. साखर घ्यायचं आहे अर्धी वाटी, विलायची पावडर घ्यायचा आहे अर्धा चमचा. मिक्स करून घेऊया. हे तयार करून घेतलेलं आपण हे कधीच आठवडाभर वापरू शकतो. हे आपण बंद बरणीमध्ये किंवा डबामध्ये घालून ठेवायचं आणि जेव्हा सरबत करायचं आहे तेव्हा हे वापरू शकतो. पिताना याच्यामध्ये बर्फ आणि पाणी घालायचं आहे. आता मी कसं बनवायचं ते दाखवते. थंड पाणी घ्यायचं आहे, आता आपण हे बनवून घेतलेलं आहे ना, हे एका ग्लासला 4 चमचा घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. हे तयार झालेलं आहे कैरीचं पन्ह. पन्ह्याचे रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.